Tuljapur शहरातील घाटशीळ रोड येथील तुळजाभवानी 108 भक्त निवास लगत सांडपाण्याचे चेंबर गेल्या 3 महिन्यापासून रोज 24 तास रोडवरती भरून वाहत आहे. यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहेत. याच मार्गावर भाविक भक्त आपल्या तुळजाभवानी देवीच्या श्रद्धेपोटी पायामध्ये काहीही न घालता अनवाणी पायाने मंदिरामध्ये दर्शनाला जात असतो. त्याचप्रकारे घाटशीळ रोड स्मशानभूमीसुद्धा याच मार्गावर असून शहरातील बऱ्याच प्रमाणात लोक अंत्यविधी करण्यासाठी या मार्गाचा वापर करतात. त्यावेळेसुद्धा अंत्यविधी करण्यासाठी येणाऱ्या लोकांना वाट चुकवून चालावे लागत आहे. तरी जिल्हाधिकारी यांनी आपल्या स्तरावर योग्य ते कारवाई करावी असे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनावर ओमकार खंडेराव कुतवळ यांची स्वाक्षरी आहे. रुपेश डोलारे, janshakti, tuljapur.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.